सर्व समाज बांधवांना जय शिवराय. मी Sachin Hawle Patil. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील बांधवांसाठी अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश. आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच बांधवांचे फोन येतात की आम्हाला कुणबी दाखले काढायचे आहे, ते काढायचे कसे, त्याच्यासाठी टेक्निकल आम्हाला सगळी माहिती पाहिजे, कुठला फॉर्म भरायचा, कुठं सबमिट करायचा, या टेक्निकल बाबी बऱ्याच बांधवांना माहीत नव्हत्या. बऱ्याच बांधवांचे असेही फोन येतात की मोडी लिपीमध्ये आमच्याकडे डॉक्युमेंट सापडलेले आहेत, त्याचं वाचन करणारे आमच्याकडे टीम नाही. त्यासाठी आपण छत्रपती संभाजीनगर येथे शिवछत्रपती महाविद्यालय एन थ्री या ठिकाणी आपण एक विचारमंथन बैठक ठेवलेली आहे. त्या ठिकाणी आपण काही तज्ज्ञ मंडळींना बोलवत आहे. कुणबी दाखले कसे काढायचे, फॉर्म कसा भरायचा, मोडी लिपी कशी वाचायची, यासाठी आपण बैठक ठेवलेली आहे. शनिवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी शार्प साडेचार वाजेला आपली ही बैठक चालू होणार आहे. संभाजीनगर जिल्ह्यातले जेवढे काही बांधव असतील त्यांनी या बैठकीला आवर्जून यायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे आपल्याला फॉर्म कसे भरायचे. लक्षात घ्या, शिवछत्रपती महाविद्यालय एन थ्री सिडको संध्याकाळी साडेचारला सत्तावीस तारखेला शनिवारी संध्याकाळी साडेचार वाजेला शार्प बैठक चालू होणार आहे. भावांनो, जास्तीत जास्त संख्येने या आणि माहिती करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातल्या बांधवांपर्यंत शेअर करा. इतर जिल्ह्यातल्याही बांधवांना जर शक्य होत असेल, जालना असेल, बीड असेल, तर त्यांनीही येऊ शकतात. फक्त संभाजीनगर जिल्ह्यासाठी नाही, तर हे सर्व बांधवांसाठी आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा भावांनो. जय शिवराय.